हा पदवीधर संघाचा आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की पाच जिल्ह्यांचा हा मतदारसंघ आहे आणि पाच जिल्ह्यांमध्ये पालघर असेल, ठाणे असेल, रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, या पाचही जिल्ह्यांमध्ये सातत्याने पदवीधरांचे प्रश्न आणि त्याचबरोबर शिक्षणाशी संबंधित जे आपले शिक्षक आहेत, शैक्षणिक क्षेत्रामधले संस्था आहेत, त्याचबरोबर टीचिंग असेल किंवा नॉन टीचिंग असेल याचे प्रश्न सातत्याने मांडण्याचा प्रयत्न मी या दोन टर्ममध्ये केला आणि माझ्या कामाच्या माध्यमाने या क्षेत्रामधले जे जे लोक सातत्याने काम करतायत त्यांना न्याय मिळवून देण्याची भूमिका ही माझी राहिली. आणि त्याच्यामुळे ज्या वेळेस संघर्ष करावा लागला सभागृहामध्ये त्यावेळेस संघर्ष आणि ज्यावेळेस प्रश्न उपस्थित करून तालिका सभापती असतील, सभापती असतील, माननीय मंत्री महोदय असतील, यांना सगळ्यांना या बाबतीत कन्व्हिन्स करून हे प्रश्न मार्गी लावण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न राहिलेला आहे. आणि त्याच्यामुळे जुनी पेन्शनचा जो प्रश्न असेल, त्याचबरोबर पोर्टलच्या संदर्भातला प्रश्न असेल, शिक्षक भरती असेल, असे अनेक प्रश्न जे सभागृहाच्या याच्यामध्ये आले. मध्यंतरीच्या शाळेच्या संदर्भातला पण रेडियसचा एक प्रश्न उपस्थित झाला होता, तेही सातत्याने दोन वेळा हा खरं तर प्रश्न शासनाच्या विचाराधीन आला आणि दोन्ही वेळा आम्ही याच्यामध्ये हा विषय लावून धरला की आपण किलोमीटरची बंदी घेतली तर ग्रामीण भागामधला जो विद्यार्थी आहे तर काही भाग असे आहेत की टोपोग्राफिकली डोंगराच्या अलीकडे आणि पलीकडे मध्ये पण एक किलोमीटर पाच किलोमीटरचा रेडियस येऊन जातो आणि त्याच्यामुळे ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांवर त्याच्यामुळे अन्याय होईल हा दृष्टिकोन ठेवत असे अनेक प्रश्न ते न्याय द्यायची भूमिका ही माझ्या माध्यमाने मी या मतदारसंघात केली. शिक्षण क्षेत्रामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असताना प्रामुख्याने आपली जी सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे ते ओल्ड पेन्शन स्कीमचा आहे आणि ओल्ड पेन्शन स्कीमच्या संदर्भातली शासनाने माननीय मुख्यमंत्री महोदयांनी भूमिका अतिशय स्पष्ट मागच्या अधिवेशनामध्ये ज्यावेळेस आम्ही हा प्रश्न लावून धरला होता त्यावेळेस सभागृहामध्ये शासनाची भूमिका स्पष्ट केली आणि सभागृहाच्या माध्यमाने सगळ्या आमदारांना आणि राज्याला त्यांनी अवगत करवलं की शासन या संदर्भातलं सकारात्मक आहे आणि निश्चितच या बाबतीत शासन येत्या अधिवेशनामध्ये आपल्याला अभिप्रेत असलेला निर्णय घेईल असं मी खरं तर आपल्याला निश्चितच विश्वासाने सांगू इच्छितो. कारण हे सरकार जे काम करत आहे, माननीय शिंदेसाहेब आहेत, माननीय फडणवीस साहेब आहेत, माननीय अजितदादा आहेत, यांच्या माध्यमाने यांच्या नेतृत्वामध्ये समाजाच्या सगळ्या प्रश्नांची जाण घेऊन अतिशय संवेदनशील पद्धतीमध्ये हे शासन काम करत आहे आणि प्रत्येक विषयाला कुठेतरी उत्तर भेटलं पाहिजे, समाजाच्या अडचणी सोडवल्या पाहिजे, या दृष्टिकोनाने हे शासन सातत्याने काम करत आहे. रोजगाराच्या साठीही या शासनाने भूमिका घेत असताना महारोजगार मेळावे हे सातत्याने सगळ्याकडे चालू आहेत आणि मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्धती केली पाहिजे हा दृष्टिकोन खरं तर शासनाचा आहे. आणि हाच विषय धरून प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक इन्क्युबेशन सेंटर केला पाहिजे, कारण आपल्या कोकणामध्ये आपल्याला कल्पना आहे की आंबा असेल, काजू असेल, कोकम असेल, त्याचबरोबर आपल्याकडे फार मोठ्या प्रमाणात फ्लोरा आणि फौना जो नॅचरल पद्धतीमध्ये आहे त्याच्यामुळे आपल्याला मध निर्मिती मोठ्या प्रमाणात करता येऊ शकते. असे जे उद्योग करू इच्छिणारे उद्योजक आहेत त्यांना या इन्क्युबेशन सेंटरच्या माध्यमाने केंद्र शासनाकडनं येणारी सीड इन्व्हेस्टमेंट असेल, त्याचबरोबर योग्य ते मार्गदर्शन असेल, जे उद्योजक या व्यवसायामध्ये आहेत त्यांच्या माध्यमाने आपल्याला या नवीन उद्योजकांना काही मार्गदर्शन देता येऊ शकत असेल ते मार्गदर्शन त्यांना उपलब्ध करून देणे असं या इन्क्युबेशन सेंटरचा उद्देश आहे. तेही प्रत्येक जिल्ह्यानी हे सुरू करण्याचं आणि त्याला स्किल डेव्हलपमेंटची जोड देण्याचं काम हे निश्चितपणे मी माझ्या माध्यमाने या मतदारसंघामध्ये करणार आहे. त्याचबरोबर गेल्या सहा वर्षामध्ये या पूर्ण मतदारसंघामध्ये सगळ्या शाळा डिजिटलाइज झाल्या पाहिजेत, कारण जगाच्या पाठीवरचं ज्ञान आपल्याला एका डेस्कटॉपच्या माध्यमाने उपलब्ध होऊ शकतं. वेगवेगळे सर्च इंजिन्स आहेत ज्याच्या माध्यमाने त्यांना नोट्स उपलब्ध होऊ शकतात. ती सगळ्या गोष्टी त्यांना शाळेमध्ये त्यांच्याच वर्गखोलीमध्ये उपलब्ध व्हावा यासाठी सगळे शाळा याच्यामध्ये कम्प्युटर्स आणि त्याचबरोबर प्रोजेक्टर उपलब्ध करून ई क्लासरूम असेल, डिजिटल लायब्ररी असेल, या माध्यमाने या सुविधा त्यांच्यापर्यंत उपलब्ध करून देण्याचा प्रयास मी माझ्या माध्यमाने केला आहे आणि एक चांगल्या पद्धतीमध्ये अख्ख्या कोकणामध्ये याचा प्रतिसाद मला भेटतोय. खरं तर ज्ञानेश्वरजी म्हात्रे निवडून आल्यानंतर या कामाला मला मोठी गती आली, कारण त्यांची पण निधी याच्यामध्ये जोडता आली आणि त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीमध्ये काम या मतदारसंघामध्ये करण्याची संधी मला भेटलेली आहे. या मतदारसंघामध्ये काम करत असताना अजून एक विषय जो हाती घेतला तो म्हणजे आपले एम पी एस सी आणि यू पी एस सीचे जे विद्यार्थी आहेत यांचे अनेकदा शासनाच्या वेगवेगळ्या निर्णयाच्या माध्यमाने संघर्ष हा उभा राहत असतो आणि त्याच्यामुळे एम पी एस सी आणि यू पी एस सीच्या विद्यार्थ्यांचा एक आवाज म्हणून, त्याचबरोबर इंजिनिअरिंगची मुलं असतील, मेडिकलची मुलं असतील, यांच्या ज्यावेळेस परीक्षा होतात त्या परीक्षेच्या संदर्भातलेही काही जाचक निर्णय ज्यावेळेस शासनाने घेतले त्यावेळेस त्यांना दिलासा शासनाकडनं मिळवून देण्याचं काम मी माझ्या माध्यमाने केलं. आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की एस एस सी बोर्डाचे ज्यावेळेस रिझल्ट लागतात त्यावेळेस कोकणाची मुलं हे टॉप करतात, पण ज्यावेळेस आपण प्रशासकीय कार्यालयामध्ये जातो त्यावेळेस आपली मुलं त्या तिकडे दिसत नाही. त्याच्यामुळेच या उद्देशाने प्रत्येक तालुक्याला एम पी एस सी आणि यू पी एस सीचं प्रशिक्षण देणारं केंद्र असलं पाहिजे, M P S C U P S C centre असलं पाहिजे. या दृष्टिकोनाने ज्या ज्या ठिकाणी अनुदानित ग्रंथालय आहेत या अनुदानित ग्रंथालयाच्या माध्यमाने ई लायब्ररी त्या ठिकाणी स्थापन करून या ई लायब्ररीच्या माध्यमाने या मुलांना प्रशिक्षण भेटावं असं एक नियोजन केलंय. सिंधुदुर्गामधनं त्याची सुरुवात झाली. माननीय चव्हाण साहेबांच्या हस्तेच त्याचं आम्ही उद्घाटन केलं आणि जवळजवळ सहा सेंटर हे सिंधुदुर्गामध्ये कार्यान्वित आहेत. एकशे साठ विद्यार्थी त्या सेंटरचा लाभ घेत आहेत आणि येत्या पुढच्या काळामध्ये प्रत्येक जिल्ह्यांमध्ये ही रचना उभी करतोय आणि त्याच्यामुळे निश्चितपणे मोठ्या प्रमाणात आपल्या विद्यार्थ्यांना, कोकणातल्या मुलांना, कोकणातल्या मुलींना याचा फार मोठा फायदा होईल असा विश्वास मला आहे. त्याचबरोबर नीट आणि जेईई करणारे जी मुलं आहेत, आपण साधारणपणे बघतो की ज्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती सुबक आहे, ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे, त्यांना शहरी भागामध्ये नीट आणि जेईचं प्रशिक्षण देणारे मोठे मोठे ट्युटोरियल्स आहेत, याच्या माध्यमाने सुविधा भेटते. पण ग्रामीण भागातला विद्यार्थी असेल किंवा ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नसेल यांना नीट आणि जेईचं ज्या मुलांना करायचं असेल, ज्या मुलींना करायचं असेल त्यांच्यासाठी ऑनलाईन पद्धतीने सराव परीक्षा घेऊन त्याचाही अतिशय चांगला प्रतिसाद आणि एक चांगले रिझल्ट त्याच्यामध्येही आम्हाला सातत्याने भेटले. या क्षेत्रामध्ये खरं तर काम करत असताना अनेक कामं माझ्या माध्यमाने मी करू शकलो, ते खरं तर आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. अजून बरंचसं काही करायचं आहे, त्यालाही आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद लागणार आहे आणि ती विनंती करायला खरं तर आजच्या या मेळाव्याच्या निमित्ताने मी या इकडे आलेलो आहे. माननीय तुळपुळे साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं हे सगळं नियोजन केलं आहे आणि खरं तर हे नियोजन करत असताना मी मुद्दाम म्हणून तुळपुळे साहेबांना विचारलं तर थेट वसंतराव पटवर्धन साहेबांपासूनचा अनुभव आणि गेली बेचाळीस वर्ष सातत्याने आपलं हे कार्य आणि त्यांना विचारताना पण तेच विचारलं, त्यांचं सहा वेळा ते मतदान झालंय आणि आता सातव्यांदा ते या मतदारसंघामध्ये मतदान करणार आहेत. खरं तर अलिबागमध्ये आल्यानंतर पदवीधर मतदारसंघाचं नाव आलं तर कमळ पतपेढी हे निश्चितपणे नाव येतच येतं आणि त्याच्यामुळे हे एक समीकरण जुळलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीचं नियोजन आपण केलेलं आहे, खरं तर या मतदारसंघामध्ये काम करायचं असेल किंवा या मतदारसंघामध्ये निवडून यायचं असेल तर त्याच्यासाठी कार्यकर्त्यांचं मोठं जाळं लागतं आणि महायुतीचं जे कार्यकर्त्याची ताकद आहे तीच खऱ्या अर्थाने या मतदारसंघामध्ये विजयाचं एक दिशा ठरवणारं पूर्ण नेटवर्क आहे आणि त्याच्यामुळे महायुतीचे कार्यकर्त्यांच्या माध्यमाने हा विजय हा आपलाच आहे. याच्याबद्दल मला पूर्ण विश्वास आहे. फक्त आपल्या सगळ्यांना एकच विनंती आहे की कुठेही मतदानासाठी आपण मागे राहून जाऊ नका. आपलं मतदान हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळे येत्या सव्वीस तारखेला बुधवारी, म्हणजे आता पुढच्या तीन दिवसानंतर आपल्याला जे मतदान आहे त्याला आवर्जून आपण आपले स्वतःचं मतदान तर कराच करा, पण आपल्या परिचयाचे जे लोक आहेत त्यांचंही मतदान हे झालं पाहिजे या संदर्भातली खात्री आपण घ्यावी अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. हे मतदान जसं आपल्याला त्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघितलंच आहे की ईव्हीएमनी नाही, आपल्याला बॅलेटनी करायचं आहे. दुसऱ्या क्रमांकावर माझं नाव आहे, डावखरे निरंजन वसंत या पद्धतीने माझं नाव आहे. त्याच्या बाजूला फोटो असेल आणि फोटोच्या बाजूला एक उभी एक अशी दांडी काढावी अशी आपल्याला विनंती आहे. मराठीतला एक काढू नये, कारण मराठीतला एक काढला तर तो नऊ आहे असे आर्ग्युमेंट होऊन आपला प्रिफरन्स चेंज होऊ शकतं आणि त्याच्यामुळे आपलं वोट बाद होऊ शकतं. त्याचबरोबर इंग्रजीतला एक काढला तर ते सात आहे असं म्हणून आर्ग्युमेंट होऊ शकतं आणि आपलं मतदान बाद होऊ शकतं. आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींची आपण खात्री केली पाहिजे, या सगळ्या गोष्टींची आपण काळजी घेतली पाहिजे. आठवणीने मतदान केंद्रावरती जाताना आपलं वोटर I D card आपण, म्हणजे तो आधार कार्ड असेल किंवा फोटो I D card आपण आवर्जून न्यावा अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. मतदान पत्रिका कशी फोल्ड करावी हेही आपल्याला दाखवलं आहे. मतदान पत्रिका उभी का फोल्ड करावी, तर ज्या स्केचपेनने आपण मतदान करू, म्हणजे मतदान केंद्रावरती ठेवलेला जो स्केचपेन आहे त्याच्याने मतदान करू आणि आपण ज्यावेळेस ती मतपत्रिका समजा आडवी फोल्ड केली तर तो जो एक आहे त्याचे इम्प्रेशन खालच्या नावाच्या समोर उमटू शकतं आणि आपण दोन वेळा एक लिहिलंय अशी आर्ग्युमेंट होऊन आपलं मतदान बाद होऊ शकतं. आपण ज्यावेळेस ती उभी फोल्ड करतो त्यावेळेस नावावरच इम्प्रेशन येतं आणि त्याच्यामुळे आपलं मतदान बाद होणार नाही. त्याच्यासाठीच या सगळ्या गोष्टींची काळजी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. येत्या बुधवारी आपण सगळेच जण आवर्जून मतदानाला जावं अशी आपल्या सर्वांना विनंती. आपल्या बरोबर आपले जे ओळखीचे आहेत, परिचयाचे आहेत त्यांनाही आवर्जून मतदानाला जावं अशी अपील आपल्या माध्यमाने व्हावी अशी विनंती. आणि डावखरे निरंजन वसंत या नावासमोर आपण आपलं प्रथम पसंतीचं मत देऊन मला विजयी करून मला पुन्हा एकदा आपल्या सेवेची संधी द्यावी अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.